तीन शिरी सहा हात तया माझा दंडवत. श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओचं शीर्षक आहे दत्तगुरूंचे नामजप. त्याआधी व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करून घ्या. चला व्हिडिओला सुरुवात करू. केवळ संपत्तीसाठी namjap केल्याने काय होते? आजच्या जगात संपत्ती मिळवणे हे अनेकांच्या जीवनाचे प्रमुख ध्येय बनले आहे. या भौतिक सुखाच्या मागे धावताना अनेकदा लोक आध्यात्मिक मार्गाचा आधार घेतात आणि namjap, पूजा अर्चा यांसारख्या क्रियांना केवळ संपत्ती मिळवण्याचे साधन मानतात. केवळ संपत्तीसाठी namjap केल्याने काय होते, हा प्रश्न या संदर्भात अत्यंत महत्त्वाचा आहे. namjap म्हणजे काय? namjap म्हणजे केवळ शब्दांची पुनरावृत्ती नव्हे, तर ते एक गहन आध्यात्मिक अनुष्ठान आहे. कोणत्याही देवतेचे नामस्मरण करताना आपण त्या देवतेच्या शक्तीशी, गुणांशी आणि तत्वाशी स्वतःला जोडण्याचा प्रयत्न करतो. हा केवळ ओठांचा खेळ नसून मनाची एकाग्रता, श्रद्धा आणि समर्पण याचा संगम आहे. नामजपामुळे मन शांत होते, एकाग्रता वाढते आणि आंतरिक शक्ती जागृत होते. जेव्हा आपण दत्तगुरूंचे नामस्मरण करतो तेव्हा आपण त्यांच्या असीम ज्ञान, करुणा आणि कृपेच्या ऐश्वर्याशी स्वतःला जोडतो. संपत्ती आणि अध्यात्म यांचा संबंध. अनेकदा संपत्तीला अध्यात्माच्या विरुद्ध मानले जाते, परंतु हे पूर्णतः सत्य नाही. संपत्ती हे एक साधन आहे, साध्य नाही. त्याचा उपयोग कसा केला जातो यावर तिचे मूल्य अवलंबून असते. अध्यात्म आपल्याला संपत्तीचा योग्य वापर कसा करावा हे शिकवते. श्री दत्तगुरू कधीही संपत्तीचा त्याग करण्याचा आदेश करत नाहीत. उलट ते गृहस्थाश्रमात राहूनही आध्यात्मिक उन्नती कशी करावी हे दाखवून देतात. संपत्तीचा उपयोग स्वतःच्या आणि समाजाच्या कल्याणासाठी करणे हाच आध्यात्मिक दृष्टिकोन आहे. केवळ संपत्तीसाठी namjap करण्याचे दुष्परिणाम. जेव्हा नामजपाचा उद्देश केवळ भौतिक संपत्ती मिळवणे हाच असतो तेव्हा त्याचे अनेक नकारात्मक परिणाम होऊ शकतात. श्रद्धेचा अभाव. अशा नामजपात खरी श्रद्धा नसते, तरी ती केवळ एक यांत्रिक क्रिया असते. जर namjap केवळ एका विशिष्ट फायद्यासाठी केला जात असेल तर त्यामध्ये भक्तीचा अभाव असतो. दत्तगुरू हे पूर्ण श्रद्धेने आणि निष्ठेने केलेल्या भक्तीलाच प्रतिसाद देतात.
असंतोष आणि निराशा. जर अपेक्षित संपत्ती मिळाली नाही तर व्यक्तीमध्ये असंतोष आणि निराशा वाढते. नामजपावरची श्रद्धा डळमळते आणि तो आध्यात्मिक मार्गापासून दूर जातो. दत्तगुरूंची कृपा ही केवळ भौतिक लाभापुरती मर्यादित नसते, ती आत्मिक शांती आणि ज्ञानाकडे घेऊन जाते. लालसा आणि आसक्ती. संपत्तीसाठी केलेला namjap अनेकदा लालसा आणि आसक्ती वाढवतो. व्यक्ती अधिक मिळवण्याच्या मागे लागते आणि त्याला कधीही समाधान मिळत नाही. दत्तगुरू आपल्याला लोभ सोडून समाधानाचे महत्त्व शिकवतात. आध्यात्मिक प्रगतीचा अभाव. केवळ संपत्तीच्या मागे लागल्याने व्यक्तीची खरी आध्यात्मिक प्रगती खुंटते. नामजपाचा मूळ उद्देश आत्मसाक्षात्कार आणि ईश्वरी अनुभव घेणे हा असतो, जो अशा परिस्थितीत दुर्लक्षित होतो. दत्तगुरूंचा दृष्टिकोन. संपत्ती नव्हे तर संपुष्टता. दत्तगुरूंच्या शिकवणीनुसार namjap हा केवळ भौतिक इच्छापूर्तीसाठी नसून तो जीवनाच्या संपुष्टतेसाठी आहे. संपत्ती या शब्दाचा अर्थ केवळ धनदौलत नसून तो ज्ञान, समाधान, आरोग्य, प्रेम आणि शांती अशा अनेक मूल्यांनी परिपूर्ण असणे होय. जेव्हा आपण दत्तगुरूंचे नामस्मरण करतो तेव्हा आपण त्यांच्या कृपेने जीवनाच्या सर्वच पैलूंमध्ये समृद्ध होतो. ज्ञान आणि विवेक. दत्तगुरू आपल्याला केवळ भौतिक संपत्ती नव्हे तर ज्ञानाची संपत्ती देतात. यामुळे आपल्याला योग्य अयोग्य काय आहे हे समजते आणि आपण जीवनात योग्य निर्णय घेऊ शकतो. शांतता आणि समाधान. नामजपामुळे मनाला शांती मिळते. ही शांती कोणत्याही भौतिक संपत्तीपेक्षा अधिक मौल्यवान आहे. दत्तगुरूंच्या कृपेने मिळालेली ही आंतरिक शांती आपल्याला कोणत्याही परिस्थितीत स्थिर राहण्यास मदत करते. सेवाभाव आणि परोपकार. दत्तगुरूंनी नेहमी सेवाभावाचे महत्त्व सांगितले आहे. जेव्हा आपल्याला खऱ्या अर्थाने संपत्ती मिळते, म्हणजे ज्ञान, शांती, तेव्हा आपण ती इतरांसोबत वाटून घेण्याचा प्रयत्न करतो. हा परोपकारच आपल्याला अधिक समृद्ध बनवतो. कर्म आणि प्रयत्न. केवळ namjap करून संपत्ती मिळेल अशी अपेक्षा करणे चुकीचे आहे. दत्तगुरू आपल्याला कर्माचे महत्त्व शिकवतात. namjap आपल्याला योग्य कर्म करण्याची प्रेरणा देतो आणि त्यात यश मिळवण्यासाठी आवश्यक मानसिक बळ देतो. प्रयत्न आणि namjap यांचा संगमच आपल्याला अपेक्षित परिणाम देतो. दैवी शक्तीवर विश्वास.
केवळ संपत्तीसाठी namjap केल्याने दैवी शक्तीवरचा विश्वास केवळ त्या क्षणापुरता मर्यादित राहतो. परंतु दत्तगुरूंचे नामस्मरण निस्वार्थ भावाने केल्याने आपल्यामध्ये एक अढळ श्रद्धा निर्माण होते, जी जीवनातील कोणत्याही संकटात आपल्याला आधार देते. नामजपाचे खरे फळ. नामजपाचे खरे फळ हे भौतिक लाभापेक्षा कितीतरी पटीने मोठे आहे. दत्तगुरूंचे नामस्मरण आपल्याला खालील गोष्टी प्रदान करते. आत्मिक उन्नती. नामजपामुळे आत्मा शुद्ध होतो आणि त्याची उन्नती होते. आपल्याला आपल्या खऱ्या स्वरूपाची जाणीव होते. मानसिक शांती. सततच्या नामजपामुळे मन शांत होते, अनावश्यक विचार कमी होतात आणि एकाग्रता वाढते. सकारात्मकता. namjap आपल्या मनात सकारात्मक ऊर्जा निर्माण करतो, ज्यामुळे आपण कोणत्याही परिस्थितीत आशावादी राहतो. संकटमुक्ती. दत्तगुरूंचे नामस्मरण आपल्याला संकटातून बाहेर पडण्याची शक्ती आणि मार्ग देते. हे केवळ भौतिक संकटांपुरते मर्यादित नसून मानसिक आणि आध्यात्मिक संकटांवर मात करण्यासही मदत करते. मोक्षप्राप्ती. नामजपाचे अंतिम उद्दिष्ट मोक्षप्राप्ती हे आहे. दत्तगुरूंचे नामस्मरण आपल्याला जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून मुक्त होण्यास मदत करते. निष्कर्ष. श्री दत्तगुरूंच्या शिकवणीनुसार namjap हा केवळ भौतिक इच्छापूर्तीचे साधन नसून तो जीवनाच्या संपुष्टतेसाठी, आत्मिक उन्नतीसाठी आणि ईश्वराशी एकरूप होण्यासाठी आहे. संपत्ती ही जीवनाचा एक भाग असू शकते, पण तीच जीवन नाही. जेव्हा आपण निस्वार्थ भावाने आणि पूर्ण श्रद्धेने दत्तगुरूंचे नामस्मरण करतो, तेव्हा ते केवळ आपल्याला भौतिक संपत्तीच नव्हे, तर ज्ञान, शांती, समाधान आणि मोक्ष अशी खरी संपत्ती प्रदान करतात. नामजपाकडे केवळ एक मागणी म्हणून न पाहता त्याला एक समर्पण म्हणून पाहिल्यासच आपल्याला खऱ्या अर्थाने दत्तगुरूंची कृपा लाभेल आणि जीवनात खरा आनंद मिळेल. म्हणूनच namjap हा केवळ घेण्यासाठी नव्हे, तर होण्यासाठी असावा, समृद्ध, शांत आणि परिपूर्ण होण्यासाठी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमच्या सर्वांच्या सुखासाठी प्रार्थना. हे स्वामीराया, सर्वांना चांगली बुद्धी द्या, आरोग्य द्या, सर्वांना सुखात, आनंदात आणि ऐश्वर्यात ठेवा. सर्वांचं सर्व मनोरथ पूर्ण करा व सर्वांचं तुमची सेवा करण्याचं मन परिवर्तन करा. सर्वांचं भलं करा, कल्याण करा, रक्षण करा आणि तुमचं गोड नाम मुखात अखंड राहू द्या.
श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.